आता आला विधानसभेचा बुक्का फाईट, बुक्का फाईट, टाडांग डांग डांग बुक्का फाईट, बुक्का फाईट, टाडांग डांग डांग बुक्का फाईट. विधानसभेची आली वारी, नेत्यांची झाली लय घाई. अन गण्या अन सोन्या अन गण्या सोन्या आलं दारी. आता विधानसभेची बुक्का फाईट, टाडांग डांग डांग बुक्का फाईट, बुक्का फाईट, टाडांग डांग डांग बुक्का फाईट. विधानसभा मतदारसंघाचा घेऊ आढावा, करूया चला नेत्यांच्या कामाचा पंचनामा. बुक्का फाईट, टाडांग डांग डांग बुक्का फाईट, बुक्का फाईट, टाडांग डांग डांग बुक्का फाईट. अरे बुक्का फाईट.
जेव्हा बघताय तुम्ही माझ्याकडं, आहा मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जेव्हा बघताय तुम्ही माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. रा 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 रा. आली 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 विधानसभेची वारी, मी सोन्या आलोय तुमच्या दारी. कोण कुणाला देणार बुक्का फाईट आणि कुणाचं होतंय वातावरण टाईट, हेच हेच आज आपण पाहूया. हे बघण्यासाठी आपण कुठं आलोय? मिरज मतदारसंघात. मिरज मतदारसंघातील जैनब पिरजादे मॅडम यांच्या रॅलीत आपण सहभागी झालेलो आहोत. आपण तिथं बघूया, मॅडमांनाच विचारूया. काय लई त्यांनी मैंदाळ मैंदाळ असं लय मोठ्या मोठ्या, लय म्हणजे लय लाल लय लय इथनं दिसना झालंय मला, पण तरी पण आहे की नाही मी इकडं इकडं साईडला चालतो, मगाशी तेव्हा तिथं बघितलोय. अगं, लय महिला मंडळी लय लय म्हणजे लय उपस्थित आहे. मॅडम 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 नमस्ते मॅडम.
नमस्कार नमस्कार.
मॅडम मला सांगा, ही प्रचार रॅली एवढी मोठी काढली आहे तुम्ही, याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एक महिला उमेदवार म्हणून महिलांच्या मागे किती महिला आहेत हे सगळ्या जनतेनं आता बघितलंच आहे. त्यामुळे कोण हा शिखर गाठू शकते विनरचा तो तुम्ही सगळ्यांनी बघितला आज रोजी.
बर मॅडम, एवढ्या महिला जनसंख्या एवढ्या मोठ्या उपस्थितीत आहेत ती त्या महिला तुमच्या प्रेमाखातीर आलेल्या आहेत, तर तुम्ही त्या त्यांना काय सांगाल आणि तुमचा प्रचार कोणत्या पद्धतीने आणि कसं सुरू आहे?
आज रोजी महिलांना सुरक्षा आणि महिलांना रोजगार मिळवून द्यायचे काम आज आम्ही करत आहे. जे की शासनाने ज्या लाडकी बहीण योजना काढल्या, इवन म्हणा सुकन्या योजना काढल्या, त्या व्यतिरिक्त त्या व्यतिरिक्त आम्ही त्यांना असा रोजगार उपलब्ध करून महिन्याला कमीत कमी दहा ते पंधरा हजार ही प्रत्येक महिला घर बसल्या कमावू शकणार असं त्यांना आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं सगळ्या महिला मला सपोर्ट करण्यासाठी इथं आल्या आहेत आज.
तुम्ही असं कोणता मुद्दा उचलून धरत आहे, कोणत्या मुद्द्यावर तुम्ही इलेक्शन ही निवडत आहे, निवड म्हणजे निवडणूक लढवत आहे?
आपल्या मिरजेचा विकास, आज आपल्या मिरजेचा विकास तुम्ही बघत आहे. जे तीन टन आमदार राहिलेल्या व्यक्तीला जर त्यांचा प्रचार करायसाठी जर गाड्या लोक त्यांना घेऊन फिरायला लागत असेल तर हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. तीन टन जो आमदार राहिलेला त्यांनी आपला प्रचार तर घरी बसूनच करायचा होता, त्यांना गरज नव्हती प्रचार करायची. आज रोजी आम्ही फर्स्ट टाइम जरी उभारलो तरी आमच्या मागे जो महिलांचा प्रतिसाद आहे ती सगळ्यात जनता बघत आहे. आज रोजी मिरजेमध्ये आम्ही जो आमच्या ज्यांना होऊ शकणार आतापर्यंत तर आम्ही करतच आहे, याच्या पुढे बी आम्ही करत राहणार विकास मिरजेचा.
मॅडम, मला सांगा, तुम्हाला मुस्लिम आणि दलित महिलांचा पाठिंबा भरपूर आहे असं चर्चा आहे म्हणतात, त्याच्याबद्दल तुम्ही काय मला काय सांगाल?
आहेच की एक मुस्लिम दलित चेहरा म्हणून एक आपल्याकडे एक ऐतिहासिक आता इथं एक ऐतिहासिक इतिहास घडला असता. एक मुस्लिम दलित चेहरा आज रोजी पश्चिम महाराष्ट्रामध्ये बौद्धांच्या मुलीला कोणीही स्थान दिलेलं नाही आहे. हा जो एक मुद्दा होता, पहिल्यांदा जर पश्चिम महाराष्ट्रात बुद्ध महिलाला जर उमेदवारी दिली असती तर इथला इतिहास लय वेगळा झाला असता. पश्चिम महाराष्ट्राने हा विचार करायचा होता की आज रोजी एक दलित समाजाची प्लस मुस्लिम समाजाची सून इथं जर उभारली आहे तर ही काहीतरी करून दाखवायची ताकद हिच्यामध्ये आहे. हा शासनाने विचार करायचा होता आमच्याविषयी.
मॅडम, मला सांगा, तुम्ही हे प्रचार रॅली रॅली करत आहे तर हे कसं काय सुरू आहे तुमची प्रचार रॅली?
आमचा आज प्रचार रॅ- रॅलीमध्ये तुम्ही मागं रिस्पॉन्स बघतच आहे. रोजचा प्रचार तर आहेच आमचा, पण आजचा तुम्ही बघत असाल तर कमीत कमी पाचशे नुसता महिला नुसता स्वतःच्या इच्छेखातर आणि म जैनब दिदीच्या प्रेमाखातर इथं आज आलेले आहेत आणि त्यांना पू त्यांचा पूर्ण पाठिंबा या अ, जैनब भाभी नाही, कारण त्यांनी आजपर्यंत जे कार्य केलं आहे, भैयांनी जे कार्य केलंय या कार्यानुसार त्यांनी प्रेमाखातर इथं आलेले आहेत. आणि आज हा घोळका, आज ही गर्दीच तुम्हाला दाखवून देत्या की त्यांनी त्यांनी किती कार्य केलेलं आहे आणि त्यांनी किती काम केलेलं आहे. ते इथं आलेलं प्रत्येक प्रत्येक जण इथं प्रत्येक जण आपली अ, अ, उपस्थिती दाखवून आज त्यांच्या प्रेमावरची ठामपणा दाखवून दिलेला आहे आणि प्रेमाची गर्दी आहे ही जी आहे ती.
बा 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 बाबा, काय महिला का काय म्हणायचं ते ई ग सॉलिड सॉलिड, माझी नजर जाईना तिथं पण तर बायका उभे आहेत हो. अगा का मिशन मिशन टांगा पलटी आणि यांची घोडं तिकडिक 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 घोडं फरारी झालेले आहेत. हा दवा बघता येतो मी माझ्याकडे, ओहो मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. ए, ए, ओके.